आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्य श्री वासूदेवजी लखानी यांच्यातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी न करता घरी फक्त पूजन करून निराधार असलेल्या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल लाखानी परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आदरणीय लखानी परिवार, आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय संजीव लखानी या ठिकाणी आलेले आहेत. लखानी परिवार या ठिकाणी वाळण करतो आहे आणि या बेघर बांधवांना श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल लखानी परिवारांचे मनापासून आभार. सर्व लहान मुलांपासून या ठिकाणी या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी लखानी परिवार आलेला आहे आणि संपूर्ण सगळे बेघर बांधव या ठिकाणी बेघर प्रभू या ठिकाणी वाळण भोजन करत आहेत. अगदी आनंदाने आणि उत्साहाने या बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ या ठिकाणी एकशे पन्नास बेघर बांधव आहेत, ज्या बेघर बांधवांना खरी अन्नाची गरज आहे. अशा बेघर बांधवांसाठी आज श्रीकृष्ण जन्माष्टमी या ठिकाणी केली जात आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त या निराधार निराश्रितांना मायेचा घास या ठिकाणी देण्यात येतो आहे आणि या ठिकाणी सर्व बेघर बांधव या ठिकाणी भोजन करत आहेत आणि लखानी परिवार या ठिकाणी वाळण करतो आहे. आदरणीय संजीवभाऊ लखानी आणि लखानी परिवार या ठिकाणी संजीवभाऊ मागच्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मागच्या वर्षी सुद्धा या ठिकाणी भोजन सेवा लखानी परिवाराकडून देण्यात आली होती. मागच्या वर्षी सुद्धा संजीवभाऊ यांनी सुंदर उत्कृष्ट स्वयंपाक करून आणला होता आणि खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली होती. आणि आज सुद्धा या ठिकाणी आपला श्रीकृष्ण जन्माष्टमी या निमित्त या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी लखानी परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. त्याबद्दल लखानी परिवारांचे मनापासून आभार. लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. मित्र, संजय भाऊ यांचा हा मुलगा आहे आणि सगळा परिवार या ठिकाणी लखानी परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे आणि विशेष मेनू या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी भजे, स्वीट मध्ये या ठिकाणी बुंदीचे लाडू सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
खरे गरजू आणि खरी ज्यांना अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी अ, ज्यांना अन्नाची गरज आहे त्या बेघर बालकांना या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी लखानी परिवार आलेला आहे. लखानी परिवारांचे मनापासून आभार.
भात घ्या काका.
हाँ देंगे बेटा, देंगे देंगे, जगह पे दे देंगे तुझे. ए हिला द्या ना, हे हिला. या ठिकाणी बेघर प्रभूजी या ठिकाणी भोजन सेवा देण्याचा या ठिकाणी उत्साह आणि आनंद लखानी परिवारामध्ये दिसतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी घरी अ, किंवा बाहेरचे लोक खाऊ घालण्यापेक्षा ज्या क- लोकांना खरी गरज आहे, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना ज्यांना अन्नासाठी भटकावं लागत होतं, रस्त्यावर ज्यांना अन्न मिळत नव्हतं, ज्यांना माती गोटे झाडाचा पाला खावा लागत होता, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी अन्न देऊन आदरणीय संजयभाऊ लखानी व लखानी परिवार यांनी जो हा उ- उपक्रम या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त केलेला आहे, हा अत्यंत अ, मोलाचा उपक्रम आहे. आणि खरी गरज आहे ज्यांना ज्यांना खरी गरज अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना अन्नदान करून या ठिकाणी अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जात आहे. मागच्या वर्षी सुद्धा अ, या ठिकाणीच आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथेच अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आलेली होती आणि आज सुद्धा या ठिकाणी अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अ, उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी देण्यात येतो आहे. आदरणीय लखानी परिवार यवतमाळ यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. संपूर्ण लखानी परिवार या ठिकाणी आलेला आहे आणि अगदी आनंदाने वाळण करतो.